दागिने निर्मितीच्या क्षेत्रात जागतिक महत्त्वाचं केंद्र बनण्यासाठी भारत गेल्या 2000 वर्षांपासून रत्न आणि जवाहिरे पुरवठादार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहे, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कृत्रिम हिरे निर्मितीतही भारत अग्रेसर आहे, असं ते म्हणाले. दागिने आणि जवाहिरे क्षेत्राचा भारतीय चेहरा आपल्याला जगासमोर आणायचा आहे, असं सांगत या क्षेत्राच्या सर्वंकष विकासासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण हे यश प्राप्त करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मुंबईत या क्षेत्राच्या विकासासाठी अपार क्षमता आहे, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या सिप्झ इथल्या सराफा व्यवसायांच्या जुन्या इमारती बदलण्यात येत असून नवीन इमारतींमध्ये नवीन तंत्रज्ञान, मशीन्स आणि प्रशिक्षण व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल, असं गोयल म्हणाले. नवी मुंबईत महापे इथं प्रकल्प उभारण्याचा आपला विचार आहे, जेणेकरून या क्षेत्राशी संबंधित लागणाऱ्या गोष्टींसाठी जग इतर कुठं जाण्यापेक्षा भारताकडे वळेल, असं देखील ते म्हणाले. लवकरच हाँगकाँग ज्वेलरी निर्यात परिषद सुरू करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जागतिक स्पर्धात्मकता, नाविन्यपूर्ण कृती, सहकार्याची भावना आणि एकमेकांशी स्पर्धा करणं ही या क्षेत्राच्या यशाची गुरुकिल्ली असेल, असं सांगत आपल्याकडे कुशल आणि प्रतिभावंत तरुण कर्मचारी असल्याचं गोयल यांनी सांगितलं.